उद्या सोमवारपासून श्रावण महिना सुरू होतोय. या महिन्यात बहुतांश जण मांसाहार वर्ज्य करतात. मात्र श्रावणाला सुरुवात होण्यापूर्वी रविवारी मांसाहारावर ताव मारला जातो. आजचा रविवारही त्याला अपवाद नव्हता. सकाळपासूनच चिकन, मटण आणि मासे खरेदी करण्यासाठी मार्केटमध्ये मोठी गर्दी झाली होती. बाजारात मासे खरेदीवर नागरिकांचा जोर असल्याचं दिसून आलं.
सोमवारपासून श्रावण महिना सुरू होतोय. या महिन्यात व्रतवैकल्य करण्याबरोबरच अनेक जण मांसाहार वर्ज्य करतात. त्यामुळं हा महिना सुरू होण्याआधी बहुतेक जण मटण चिकनवर ताव मारतात. श्रावण सुरू होण्यापूर्वीच्या आजच्या शेवटच्या रविवारी चिकन, मटण आणि मासे खरेदीसाठी मार्केटमध्ये कोल्हापूरवासियांनी मोठी गर्दी केली होती. मटण चिकनची विक्री मोठ्या प्रमाणात होणार हे गृहीत धरून विक्रेत्यांनीही स्टॉक करून ठेवला होता. त्यामुळं आज चिकन मटण विक्रेत्यांची लाखो रुपयांची उलाढाल झाली. विशेषतः मासे खरेदीवरही अनेकांनी जोर दिला होता. त्यामुळं मच्छी मार्केटमध्येही सायंकाळपर्यंत गर्दीचा ओघ कायम होता. चमचमीत मांसाहार करून अनेक कुटुंबांनी आजच्या रविवारचा आनंद द्विगुणित केला.